नमस्कार, मी Durva Manish Sonali Kubal, इयत्ता चौथी, शाळा PM Shri केंद्र शाळा, शिरगाव नंबर 1, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती. आरक्षण देणारा पहिला राजा. जे पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाहीत त्यांना 1 रुपया दंड ठोठावणारा राजा. कला, क्रीडा, शिक्षण यांना राज्याश्रय देणारा राजा. अंधश्रद्धा, कर्मकांडे, दैववाद यावर प्रहार करणारा राजा. डॉक्टर बाबासाहेबांच्या घरी जाऊन सन्मान करणारा राजा. राजा राजर्षी शाहू महाराज जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 मध्ये कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे व त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती तसेच एक थोर भारतीय समाजसुधारक होते. 17 मार्च 1884 मध्ये चौथे शिवाजी महाराज यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतला दत्तक घेतले व त्यांचे नव्याने शाहू असे नामकरण केले. त्यांनी बहुजन समाजाच्या प्रगतीसाठी अनेक प्रयत्न केले. तसेच त्यांनी शेती व उद्योगधंद्याला प्रोत्साहन दिले. त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. विधवा पुनर्विवाह, पाणी व्यवस्था, शिष्यवृत्ती योजना, वसतिगृहे उभारणी अशा अनेक सामाजिक सुधारणा त्यांनी केल्या. दुर्दैवाने राजर्षी शाहू महाराज यांनी 6 मे 1922 मध्ये अखेरचा श्वास घेतला. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. छत्रपती शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान. छत्रपती शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.